शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तुरीच्या प्लॉटला आलेलो आहोत आणि इथं आपण आपल्या जो उजवा साईड आहे या उजव्या साईडला आपण बघत आहात तर इथं आहे आपली शिवनेरी 45 तूर आणि डाव्या साईडला आपण बघत आहात तर इथं आहे चंद्रायणी आणि मध्ये आहे बांध. आणि इथं आपण याचं घ्यायचं कारण म्हणजे आपल्याला शिवनेरीचे आणि चंद्रायणीचे रिझल्ट कसे आहेत ते बघायचे आहे. तर आपल्याला इथं शिवनेरी 45 जे तूर आहे तिला शेंगाचं प्रमाण जे आहे हे भरगच्च आपल्याला इथं लागलेलं दिसत आहे. इथं 70% आपल्याला शेंगा दिसत आहेत आणि 70-75 आणि 25% फुलं दिसत आहेत. तर इथं चंद्रायणी जी आपण इथं बघूया तर चंद्रायणीला इथं अजून साधारणतः इथं फुलाचं प्रमाण इथं जास्त दिसत आहे. म्हणजे या दोन्ही तुरीमध्ये सुद्धा शिवनेरी 45 आपल्याला फारच म्हणजे एकदम लवकर येणारी वाटते, कारण 12 जुलैला आपण याची पेरणी केलेली आहे. एकरी 4 किलो बियाणं आपण बघू शकता अशा प्रकारे आणि दोन ओळीतलं अंतर 10.5 फूट घेतलेलं आहे. आणि इथं ही शिवनेरी 45 आहे आणि इकडे जी आहे तर ही आहे चंद्रायणी. हे पण अंतर आपण एकच ठेवलेलं आहे. बघा इथं चंद्रायणीचं पण अंतर 10.5 फुटावर एक ओळ अशा प्रकारे ठेवलेली आहे, परंतु अजून पण चंद्रायणी आपल्याला फुलावर दिसत आहे आणि दोन्ही पण 12 जुलैलाच आपण पेरलेले आहेत. तर आपल्याला इथं आज फरक दिसत आहे की शिवनेरी 45 जी आहे ही शेंगा लागून माल परिपक्व झालेला आहे आणि चंद्रायणीला अजून फुलंच आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला चंद्रायणीच्या प्लॉटमध्ये आपण इथं जाऊया. बघा तूर चंद्रायणीला आपल्याला इथं फुलाचं प्रमाण खूप दिसत आहे आणि इथं वाढ पण कमी झालेली आहे, कारण इथं पाणी साचते त्याच्यामुळं. परंतु फुलाचं प्रमाण आपल्याला म्हणजे माल अजून पकडला नाही तेवढा. साधारणतः इथं माल जो पकडला आहे हा फक्त 40% माल पकडला आहे, आपण इथं बघू शकता. आणि जास्तीत जास्त माल जो पकडला आहे तो पकडला आहे आपल्याला शिवनेरी 45नं. तर चंद्रायणी आणि शिवनेरी 45 यातला फरक आपल्याला इथं ताबडतोब आपल्या इथं दिसत आहे. इथं बघा कशा प्रकारे माल परिपक्व झालेला आहे शिवनेरी 45चा. आणि आपण बांधाच्या पलीकडे बघूया, अजूनसुद्धा थोडा बऱ्याच प्रमाणात फुलावर आहे तूर चंद्रायणी. म्हणजे आपल्याला शिवनेरी 45 जी आहे ही आपल्याला एकदम म्हणजे आपल्याला शिवनेरी 45ला माल पकडलेला दिसत आहे आणि चंद्रायणीला माल थोडासा अजून पकडलेला नाही, फक्त फुलातच अजून बऱ्याच टक्के आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात चांगलं उत्पादन देणारी तूर आणि लवकर येणारी तूर जर म्हणलं तर आपल्याला यावर्षी शिवनेरी 45 दिसत आहे. आणि शेंगा बघा अशा प्रकारे पकडलेले आहेत, पाणी पण दिलं नाही, कोरडवाहूच आहे. विशेष म्हणजे हे बघा अशा प्रकारे दाणे पण जाड झालेले आहेत. ही आहे शिवनेरी 45.
आणि इथं शेतकरी पण बघायला आले याच्यातला फरक बघण्यासाठी, शिवनेरी चांगली आहे का चंद्रायणी चांगली आहे. तर आपल्याला इथे शिवनेरीचे जे शेंगाचं प्रमाण आहे हे भरगच्च आणि विशेष म्हणजे शिवनेरी 45ला अशा प्रकारे जे तोरंबा असतो, हा आगुड्डा जो म्हणतो आपण याला, तर हा आगुड्डा बघा अशा प्रकारे साधारणतः शेंगाचं प्रमाण बघा इथपासून बघा कुठपर्यंत आहे शेंगाचं प्रमाण, हे बघा अशा प्रकारे. तर इथपासून आपल्याला साधारणतः 2.5 फूट ते 3 फूट आपल्याला इथं आगुड्डा दिसत आहे इथपर्यंत शिवनेरी 45चा. तर अशा प्रकारे इथं आपल्याला शिवनेरी 45 तूर भरगच्च अशी 2, 2.5, 3 फुटापर्यंत आगुडा दिसत आहे. शेंगाचं प्रमाण आपल्याला असं लागलेलं दिसत आहे बघा कशा प्रकारे लागलेलं आहे. म्हणजे शेंड्याला असं एकदम नुसतं शेंड्याला झुपका जो असतो काही तुरीचा तसं नाही, तर असा हा असा आगुड्डा लांब असतो बघा इथं.
थोडी पतली पाहिजे.